मनोज जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा.
मनोज जरांगे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
राधानगरी धरणस्थळावर मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी व मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी शेकडोंच्या संख्येनं बांधव उपस्थित. राधानगरीसह परिसरातील नागरिकांनी एकत्रित येत राधानगरी धरणस्थळावरील शाहू स्मारक स्मृती केंद्रावर मराठा आरक्षणासाठीच्या विविध मागणीसाठी व मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणास पाठिंबा देण्यासाठी तसेच आझाद मैदान मुंबईमध्ये आंदोलकांना एक हजार किलो तांदळासह विविध जीवनावश्यक वस्तूंची रसद एकत्रित करून मुंबईकडे रवाना करण्याच्या तयारीला जोमाने सुरुवात करण्यात आली. धोधो कोसळणाऱ्या पावसात राधानगरी आणि राधानगरी परिसरातील नागरिकांनी एकत्रित येत आरक्षणाचे जनक राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या राधानगरी धरणस्थळावर असणाऱ्या स्मृती केंद्रावर मनोज जरांगे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत शाहू महाराज यांच्या आरक्षणासंदर्भात असणाऱ्या विचारांचा जागर करण्यात आला. यावेळी मराठा समाज गेली अनेक वर्ष शांततेच्या मार्गाने आंदोलनं करत आरक्षणाची मागणी लावून धरत आहे. मात्र सत्तेत नसताना म्हणायचं आम्ही आरक्षण देतो आणि सत्तेत आल्यानंतर ते जाणीवपूर्वक विसरायचं, ही खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्राची फसवणूक आहे. मराठा समाजाची फसवणूक न करता त्वरित कायद्याच्या चौकटीत राहून आरक्षणाचा निर्णय घ्यावा अशी मागणी गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांच्याकडून करण्यात आली.
मराठा योद्धे आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई या ठिकाणी गेले पाच दिवस त्यांच्या नेतृत्वाखाली अखंड महाराष्ट्रातला मराठा समाज आणि महाराष्ट्र राज्यातील जनता आंदोलन करत आहे आणि सरकारनं यावरती लवकरात लवकर निर्णय घेणं अपेक्षित आहे. आज जर बघितलं गणेश चतुर् ऐन गणेश चतुर्थीच्या सणा दिवशी सणाच्या काळामध्ये सुद्धा लाखो लोक आज मुंबई या ठिकाणी आपले ठाण मांडून आहेत आणि खऱ्या अर्थानं मराठा समाजाची गरज इतके मोर्चे खऱ्या अर्थानं शांततेत निघाले, कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता हा समाज सर्व महाराष्ट्राची जनता यासाठी आंदोलन करते आहे. त्यामुळे सरकारनं याचा लवकरात लवकर विचार करून यातून तिढा सोडावा आणि कायद्याच्या चौकटीत बसून लवकरात लवकर आंदोलन देऊन आंदोलकांचं समाधान होईल, जनतेचं समाधान होईल असा निर्णय घ्यावा असं या या मागणीसाठी खऱ्या अर्थानं राधानगरी व पंचक्रोशीतील सर्व जनता, सर्व कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत आणि आमचा या संपूर्ण आंदोलनाला पूर्ण पाठिंबा भविष्यामध्ये राहील आणि कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही पद्धतीचे त्यांना जे काही सहकार्य लागेल तो आमच्या परीने करण्याचा आमचा प्रयत्न राहील. आता आम्ही जसं मगाशी मराठा सक-, सकल मराठा संघटनेच्या, अ, पदाधिकारी आदरणीय महेश तिरोडे यांनी सांगितलं की त्यांनी जसं आवाहन केलं राधानगरी परिसरामध्ये लोकांना की आपण त्या ठिकाणी शिधा पाठवण्यासाठी जे काही पाठवणं शक्य आहे ते पाठवा अशा पद्धतीने आवाहन केलं व त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आम्ही या ठिकाणी तांदूळ किंवा बिस्किट किंवा आता ब-, फेजुड येथील समाजानं सुद्धा जवळजवळ तीनशे किलो तांदूळ या ठिकाणी आणून दिलेला आहे आणि अशा स्वरूपाची मदत आम्ही करायला सुरुवात केलेली आहे. आणि या पंचक्रोशीतील सर्व लोकांना देखील आवाहन केलेलं आहे की आपल्या आपल्या परीने जेवढं शक्य होईल तेवढं आपण त्यांना ह्या अ, सीध्या स्वरूपामध्ये आपण भविष्यामध्ये अ, रसद पुरवायची आहे.
सातत्यानं मनोज जरांगे पाटलांना आंदोलन करावं लागतंय, याकडे दुर्लक्ष होतंय. काय काय आव्हान?
खरं म्हणजे जर बघायला गेलं तर शांततेनं आ- आरक्षणाची मागणी करून इतके वर्ष आंदोलन सुरू असताना सरकारनं वास्तविक ही गोष्ट ज्यावेळी सत्तेत नसताना म्हणायचं की आम्ही आरक्षण देतो आणि सत्तेत गेल्यानंतर ती सा- जाणीवपूर्वक विसरायचं, ही खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्राची फसवणूक आहे. आणि फसवणूक कुठल्याही प्रकारे न करता जनतेचा जो संयम आहे, ते संयम जो राखलेला आहे तो राखावा असे जर वाटत असेल तर सरकारनं यावरती त्वरित ल- निर्णय घेणं अपेक्षित आहे.
राधानगरी परिसरातील मराठा बांधवांसोबतच मुस्लिम समाज देखील मनोजदादा जरांगेच्या पाठिंब्यासाठी राधानगरीमध्ये एकवटलेला पाहावयास मिळाला. यावेळी फेजिवडे येथील मुस्लिम समाजाकडून दोनशे किलो तांदूळ व इतर जीवनावश्यक वस्तू मुंबईकडे रवाना करण्यात आल्या.
गेले जवळजवळ पाच सहा वर्ष मनोज जरांगे हे म मराठा आरक्षणासाठी लढत आहे आणि त्याने आज मुंबईमध्ये उपोषण चालू केलेलं आहे. लाखोनं लोक बॉम्बेमध्ये गेलेले आहेत, लोकांचा हाल झालेला आहे. सरकारनं त्यांना त्या पद्धतीनं नियोजन केलेलं नाही, तरीसुद्धा पूर्ण महाराष्ट्र म्हणा किंवा प्रत्येक गावागावातनं आणि आम्ही आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फेजुडे गाव आहे, मुस्लिम समाजामध्ये बऱ्यापैकी पंच्याहत्तर पन्नास टक्के गाव मुस्लिम समाजाचं आहे, तरी आमच्या वतीनं मुस्लिम समाजाच्या वतीनं एक मराठ्यांचा आदर्श धरून मरोगजनांना पाठिंबा म्हणून आम्ही आमच्या मुस्लिम समाजाच्या वतीनं एक दोनशे किलो तांदूळ, परत बिस्किट पुडे एक चार पाचशे या वतीनं आम्ही त्यांना देत आहोत. आमच्या मुस्लिम समाजाचे ट्रस्टी वसीम कलोट, अ, फारुख नावळेकर, हसन राऊत या पूर्ण मुस्लिम समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी हजर आहेत. त्या पद्धतीनं आम्ही त्यांना हे अ, सुपूर्द करत आहोत, अशी आमची भावना आहे.
एकच मिशन, एकच मिशन, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. मनोज जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मराठा, मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं.